नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचे स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत अनेर नदी पाहायला आणि हा जो पूल तुम्ही पाहतायत तो शिरपूर व चोपडा या दोन तालुक्यांना जोडणारा पूल आहे किंवा धुळे व जळगाव जिल्ह्याला जोडणारा पूल असंही आपण या ठिकाणी म्हणू शकतात. तर मित्रांनो, अनेर ही तापी नदीची एक उपनदी आहे जी महाराष्ट्रातील जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या सीमेवर वाहते. खूप स्वच्छ व काचे समान असं पाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. दादा या ठिकाणी हातपाय धुताना. या नदीवर अनेर धरण बांधलेले आहे आणि या धरणामुळे अनेर धरण अभयारण्य परिसरात वसलेले आहे. या नदीच्या खोऱ्याचा विस्तार सुमारे सतराशे दोन चौरस किलोमीटरपर्यंत आहे. स्वच्छ व निर्मळ पाणी दूरपर्यंत. आणि जे समोर दिसते ते तोंदे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, माझ्या मामाचं गाव. या नदीवर अनेर नावाचे मातीचे धरण आहे जे जळगाव आणि धुळे जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. या मित्रांनो, नदीकिनारी जी गावे आहेत ती आहेत गणपूर, भवाडे, धानोरा, गलंगी, वेडोदे, घोडगाव, तोंदे, अजंदे, होड आणि पिळोदा ही या वेगवेगळ्या प्रकारची गावे या ठिकाणी वसलेली आहेत.
तर दादा, तुम्हाला काही बोलायचं आहे का?
मला एवढंच बोलायचं आहे की अनेर नदीचे पाणी हे एवढं स्वच्छ आहे आणि अगदी स्वच्छ म्हणजे की एवढं स्वच्छ आहे की फिल्टर पाण्यापेक्षा सुद्धा हे पाणी स्वच्छ आहे.
खरंच आहे, खरंच आहे.
हो, खरं आहे.
म्हणजे निसर्गाची देण आहे दादा,
याच्यात निसर्गाची देण आहे. याच्यात जरी तुम्ही पैसे टाकून दिले ते सुद्धा ते स्पष्टपणे तुम्हाला समजेल.
तरी ते स्पष्टपणे दिसू शकतं. कॉईन आहे का दादा तुमच्याकडे? कॉईन वगैरे आहे का? कॉईन, पैशांचा कॉईन. हा आहे बघा, हे टाकून बघू आपण.
टाकून पहा.
बघा दादा, हे बघा पाचशे डॉलर.
आणि
हा टाका दादा,
हां, हे पहा, मी आता हा कॉईन टाकतो टाकतोय.
इकडं पुढं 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 आहे, पुढे या दादा इकडं. तर पाहू शकतात खरंच बघा दादा, इतकं स्वच्छ पाणी शकतात तुम्ही अनेर नदी. आणि पाणी किती स्वच्छ आहे दादा, काचेसारखं.
अगदी पाणी स्वच्छ आहे.
आणि इकडं हा अनेरचा पूल,
हां हा अनेरचा पूल. हां, येथून शिरपूर तालुका आणि चोपडा तालुका हा आज दोघ तालुका मिळून हा असा एक पूल येथे तयार केलेला आहे.
दोघं तालुक्यांना जोडणारा हा पूल.
आणि अनेर नदीचे पाणी तर स्वच्छ आहे, परंतु अनेरचे गोटे, अनेरचे गोटे म्हणजे अनेरचे दगड हे एवढे फेमस आहेत की अजूनसुद्धा मी इकडे त्यांना असं म्हणतो की अनेरचे गोटे. आता हा दगड जवळजवळ सातपुड्या पर्वतामधून वाहून येतो आणि याला एक आता एक चिकना आकार किंवा अशी एक गोलई.
दादा, असे दगड तापी नदीच्या किनाऱ्यावर
नाही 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 तापी नदीचा असा दगड सापडणार नाही.
म्हणजे याला काहीतरी भौगोलिक कारण असेल
हा भौगोलिक कारण असे, आता ते कारण काय आहे तर ती
म्हणून असं म्हणतात की अनेरचा गोटा गोटे असे प्रसिद्ध आहे.
अनेरचे गोटे, हो अनेरचे गोटे, हो असं एक म्हण आहे आणि ते अजून ती म्हण टिकून आहे.
हो, म्हणजे बघा ना किती, म्हणजे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो कसे दगड आहेत या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही गोल.
हो हो हो, हे पहा, हे पहा.
आणि विशेष म्हणजे चिकन आहे दादा, चिकने चिकन चहा घ्यावा, सगळे समान, सगळे सारखे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो.
हो हो, अगदी चिकन. अरे हा घ्यावा की हा घ्यावा.
व्हिडिओ आवडल्यास मनोज पाटील ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा.